दहा दहा आता पलीकडे मंडळी पहा, गॅलरीतली व्यासपीठ मंडळी सत्तावन्न किलोची कुस्ती पहा. दहा दहा गुण सम समान आणि पूर्ण तीन मिनिट एक राऊंड. शेवटच्या क्षणापर्यंत ही चित्त थरारक, डोळ्यांचं पारणं फेडणारी ही कुस्ती. ओ भले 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 डोळ्यांचं पारणं फेडणारा शिरूर केसरीतला एक प्रेक्षणीय ही कुस्ती चालू आहे. अखंड महाराष्ट्र पाहतोय शिरूर केसरीचा थरार. एका बाजूला रणरागिणी आणि आता एकानं थांबायचं नसतं. भारंदाज, बाप रे बाप, ओ वा. चला अठ्ठेचाळीस आता दुसरी फेरी. वैष्णवी गावठे रामलिंग रेड कास्ट्यूम या बाजूला या. सोळा बारा. काही लढतायत पोरं, गुणांचा पाऊस पडणार आहे. धो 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 असा सोळा बारा असं क्वचित घडतं. अजून दोन मिनिटं बारा सेकंद आहेत. आणि हप्ते डाव, ओ हप्ते, भले भले वारे वा. ऐका, कोणीच कोणाला कमी नाही. सोळा सोळा. बाबा बाबा बाबा, टाळ्या वाजवा की राव जरा. हो भाऊ कुठे गेलेत? राम भाऊ, भाऊ जबरदस्त. हा वा, गुणाजी पवार. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश चौगुले निमगाव बाळुंग्याचा आणि किरण करे, आपलंही कौतुक आहे. हरला तरी हरकत नाही, परंतु लढले जबरदस्त. दोन बहादर. आदित्य जगताप चिंचणी लाल कास्ट्यूम पहिला पुकार. प्रशांत रुपनर कानूर ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार. चला आदित्य जगताप, मग आदित्य जगताप काय येणार नाही का? खेळणारच नाही का? चला पुकार देऊ द्या मला. प्रशांत रुपनवर आतमध्ये या. आदित्य जगताप पहिला पुकार, आदित्य जगताप दुसरा पुकार. आणि आदित्य जगताप येणार नाही ना?
तिसरा अंतिम पुकार. ती एकाच तालमीत आहे, सांग ना बाळा, बरोबर का नाही? आणि प्रशांत रुपनवर विजयी, गैरहजर.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं दीपक सेठ कोकडे, तुकाराम अण्णा थोरात, पैलवान शरद गव्हाणे, पैलवान दत्तात्रय कांबळे, आबाराज थोरात, पैलवान पप्पू कदम, विशाल थोरात, अक्षय हराळ, किरण शेठ नवले, राहुल फराटे आरार, मिलिंद फराटे, आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
हे चालू आहे ना, चाळीसची चालू आहे ना? इंगळे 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 दोन्ही इंगळे भगिनी दैवडीच्या दोघी आहेत, संतोषभाऊ इंगळेंच्या गावच्या. आणि मयूर थोरवे, गणेश थोरात, मयूर थोरवे पहिला पुकार, गणेश थोरात, थोरवे विरुद्ध थोरात. मयूर थोरवे हातवर करा की. गणेश थोरात मलटण, पुढचे तयार राहा. संकेत साधक टाकळे हाजी लाल काशोम, विकास राठोड मांडवगण निळा काशोम तयार राहा. पवन गव्हाणे निमगाव लाल काशोम, मयूर डोंगरे गुनाट निळा काशोम, श्रीराम शिंदे मांडवगण लाल काशोम, आदेश दाभाडे कवठे यमाई निळा काशोम, ओम पवार अन्नापूर लाल काशोम, अमोल कोरे रामलिंग निळा काशोम. त्यानंतर बासष्ट किलो, बासष्ट किलो सगळे तयार राहा. हा बासष्ट किलो तयार राहा. हे काय झालं? आयला लय काम आहे बाबा. मांडवगण तेरा, हे चौदा, हे सतरा, अठरा, हे पुढे का झाली का कुस्ती? अजिंक्य सर. हा Amit Kulal Arangaon red costume, Shambhu Pawar blue costume, बासष्ट किलो पहिली कुस्ती. त्यानंतर पुढच्या पुकारल्या जातील. बरंच काम आहे बाबांनो, सोपं नाही. आणि म्हणून हा तालुकास्तरीय स्पर्धेचा थरार, अनेक प्रेक्षणीय डावांचं कला कौशल्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कुस्ती क्षेत्राला चालना आणि ऊर्जित अवस्था लोकाश्रय लोकांनी लोकांनी जपली कुस्ती लोकांनी. आज जी एवढी मोठी स्पर्धा, भरघोस इनाम, दोन बुलेट गाड्या, स्प्लेंडर गाडी, एवढं कुठेही नसतं. तालुकास्तरीय स्पर्धेला एवढं मोठं बक्षीस असणारी एकमेव शिरूर केसरीची कुस्तीची स्पर्धा आहे.
आणि को- कोण विजयी झालं?
आजचा हाफ दोन्ही मुली आणि मुलांचा फायनल ओपनच्या गटानेच आजचा हाफ संपणार आहे.
धुमाळ.
कुठल्याही खेळाडूंनी, वस्तादांनी, कोच.